नमस्कार, मी संगीता. हो का, मी माझ्या किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो. चला आज आपल्याला काय करायचं आहे, इथं मी अर्धा किलो राजमा घेतला आहे, तो अगदी छान पद्धतीने सोलून घेतलेला आहे, वल्ला राजमा आहे. इथं टोमॅटो, बटाटा आणि कांदा, मोठे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि 4 बटाट्याच्या छोट्या छोट्या बोऱ्या होत्या त्यासुद्धा मी चिरून घेतलेल्या आहे बघा. आता हे आपण पूर्ण धुवून घेऊया स्वच्छ. इथं गॅसवर मी कुकर ठेवला आहे आणि याच्यात आता आपण तेल टाकून घेऊया. चला मग आज काय बनवायचं मी तर तुम्हाला पुढं सांगणारच आहे, पण तुम्ही आधी व्हिडिओ तर बघा, पुढे काय होतं आहे, मी काय बनवते ते बघा. तेल अगदी छान पद्धतीने आपल्याला तापून द्यायचे बघा. आणि मैत्रिणींनो कसं आहे, म्हणतात ना घाईच्या कामात आणि समजा कंटाळा आला की झटपट असं काहीतरी बनवायचं. इथं मी घेतले अर्धा चमचा मोहरी टाकून, मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. आता टाकायची आपल्याला त्याच्यात जिरी, अर्धा चमचा जिरी. जिरी बी अगदी छान पद्धतीने तडतडून घ्यायची. इथं शेतातला अगदी एक म्हणतात ना कढीपत्ता, ताजा ताजा गावरान कढीपत्ता आहे, तो सुद्धा पूर्ण टाकून घेतला आहे. त्याचा वास बी खूप छान आहे बघा, खूप सुंदर. आणि इथं जे मोठे दोन कांदे घेतले होते कट करून ते सुद्धा मी टाकून देणार आहे बघा. अगदी पातळ पातळ कट करून घेतले आहेत उभ्या साईजनी, ते सुद्धा पूर्ण. चला मग आता ते मस्तपैकी असे परतून घेऊया आपण. अगदी छान पद्धतीने तो कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला मस्तपैकी बघा. आणि कलर बी कसा एकदम छान वाटतं बघा. दोन कलर तर झालेत त्याच्यात, एक हिरवा एक व्हाईट. हे दोन तमालपत्र आहे, मी ते सुद्धा टाकून घेते बघा याच्यात. अगदी छान पद्धतीने आपल्याला ते सुद्धा परतून घ्यायचे. हे तमालपत्रसुद्धा घरचे म्हणजे झाडाचेच ताजे आहेत, ते सुद्धा टाकून दिलेत बघा. हे एक टॅमॅटो घेतला होता तो सुद्धा पूर्ण आपण टाकून घेऊया. उभा कट केलेला टॅमॅटो आहे, संपूर्ण टॅमॅटो. आता हे संपूर्ण आपण मिक्स करून घेऊया. अगदी छान कलर दिसतोय मैत्रिणींनो. आणि इथं घेतली आलं लसणाची पेस्ट, ही सुद्धा आपल्याला संपूर्ण हलवून घ्यायची बघा. पूर्ण कच्चापणा त्याचा गेला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ती मिक्स करून घ्यायची. हे बघा इथं हे धुवून घेतलेले बटाटा आणि राजमा आहे ना ते सुद्धा आता आपण टाकणार आहे, पण त्याचं पाणी काढून घेऊया. हे बघा मस्तपैकी असं पूर्ण घेऊन टाकून द्यायचे त्याच्यात.
चला आता तुम्हाला तर वाटलं असेल काय करायचे, भाजी करायची काय करायचे, पण मी पुढं दाखवणार आहे, तुम्ही बघा. आणि इथपर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब करा मैत्रिणी. कुणी नवीन असेल त्यांनीही करा, शेजारची बेलघंटी दाबा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आपण अगदी हे म्हणतात ना कमी साहित्यात अगदी चवदार अशी ही रेसिपी होणार आहे आणि झटपट. आता पूर्ण त्याला मिक्स करून घेऊया आपण. आपण जेवढी परतायची मेहनत घेऊ. इथं संपूर्ण मसाले घेतात बघा. मटन मसाला आहे, बेडकी मिरची पावडर आहे, धना पावडर आहे, थोडा हिंग आहे, काळा मसाला आहे, घरचा थोडा मसाला आहे अगदी, आणि थोडासा दुसराही मसाला आहे. आता आपण बनवणार आहे काय, हा मसाला इथं पूर्ण मी हलवून घेतला आहे. हे बघा इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलं. मस्तपैकी आपल्याला बनवायचा आहे पुलाव, अगदी छान. आणि पुलाव मसाला बी टाकला आहे बरं का. बासमतीचे तांदूळ आहेत लांबडे, स्वच्छ धुवून घेऊन हे सुद्धा त्याच्यात टाकून दिलेले. चला आता तांदूळ मस्त परतून घेऊया आपण. अगदी छान पद्धतीने आपल्याला पूर्ण परतून घ्यायचे बघा. इथे टाकायची मूठभर कोथिंबीर. इथे टाकायचे गावरान तूप. हे का मस्त घरचं गावरान तूप आहे, ते सुद्धा मी अर्धी वाटी घेतली होती, तेवढं टाकून दिले. आता टाकून घ्यायचे आपल्याला मीठ, चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला. आणि पूर्ण आपला हा पुलाव आपल्याला मिक्स करायचा आहे. अगदी परतू परतू घ्यायचा त्याला. हे बघा किती छान रंग बी छान दिसतो. आणि मी काय एवढा तिखट मसाला वगैरे टाकला नाही, कारण की छोट्या मुलांना खायला लागतो ना म्हणून. पाणीही आपल्याला अंदाजेनुसार की आपला भात पूर्ण असा मोकळा झाला पाहिजे.
हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि रंग बी बघा किती सुंदर दिसतोय. चला मग आता त्याला आपण घेऊया झाकण लावून. याच्या 2-4 शिट्ट्या काढून घेऊया. चला आता आपला कुकर तर झाला आहे, पाहूया बघा. वा, किती सुंदर दिसतोय बघा रंग विंग आणि भात बी अगदी मोकळा फडफडीत झालेला आहे. खूप छान पुलाव झाला आहे आणि सुगंध बी खूप छान सुटला आहे. चला मग मैत्रिणो, गरम गरम पुलाव ताव मारूया. म्हणतात ना, गरम गरमच खायचं, अगदी झटपट करायचं आणि पटकनी खायचं. असा हा पुलाव एवढा छान की तोंडात घातला की मधुर वाटतं. कसा वाटतो तुम्हाला आजचा पुलाव मैत्रिणो, नक्कीच मला सांगा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.